वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानच्या वतीनं जागतिक महिला दिनानिमित्त लिंगायत समाजातील सेवाभावी ज्येष्ठ महिलांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता.
वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानच्या वतीनं जागतिक महिला दिनानिमित्त लिंगायत समाजातील सेवाभावी ज्येष्ठ महिलांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून आर टी ओ अधिकारी श्वेता नरखेडकर, डॉक्टर भारती प्रवीण पटणे, डॉक्टर प्रकाश घटोळे यांच्या हस्ते सत्कार मूर्ती पार्वतीबाई होळीमठ, गजराबाई भतकुंडगी, महानंदा धरणे, नागुबाई कुर्ले, महादेवी स्वामी, इंदुबाई बिराजदार, कल्पना कोळेकर, मीनाक्षी वाले, सौरा चेट्टी, महानंदा स्वामी यांचा सत्कार शाल, नऊवारी साडी, पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. या प्रसंगी प्रमुख अतिथी श्वेता नरखेडकर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमाला प्रतिष्ठानच्या महिला पदाधिकारी अंबिका राजशेखर विजापुरे, अनिता शशिकांत बिराजदार, रुपाली हिंगमिरे, प्रेमा अय्यंगार यांची उपस्थिती होती. प्रास्ताविक सविता शिवानंद बळ्ळोळी यांनी तर सूत्रसंचालन मंगेश स्वामी यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजशेखर विजापुरे, शशिकांत बिराजदार, कैलास जेवुरे, अनिल वजीरकर, केदार बिराजदार, सुनील रामशेट्टी, आप्पासाहेब मनगुळी, श्रीशैल बिराजदार, मनोज कोले, केदार होळीमठ, गिरीस्वामी, सोमनाथ मद्रे, गुरु हिप्परगी, मल्लीनाथ कापसे, तम्मा कडगंची, शिवानंद बळ्ळोळी, सिद्धाराम बबलेश्वर आदींनी परिश्रम घेतले.
दरवर्षीप्रमाणे वीरशैव लिंगायत प्रतिष्ठाननी एक अजून एक नवीन आगळा वेगळा उपक्रम राबवला आहे. ते म्हणजे आज आपण सक्सेसफुल आहेत. का सक्सेसफुल आहे ते कोणी नाही बघत आहे. मेन म्हणजे आपण म्हणतो की वडील, आई, पण त्यांची आई मी चांगले संस्कार केले म्हणून ते आपल्या वडिलांपर्यंत आले, आईपर्यंत आले, म्हणून ते संस्कार आपल्यापर्यंत आले. त्यामुळे त्यांनी मेन मुळाला आज सत्कार करण्याचं हे ठरवलं. त्याबद्दल वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानचे मी खूप आभार मानते.
वीरशैव लिंगायत प्रतिष्ठाननी एक खरंच वेगळा कार्यक्रम आयोजित केला आहे. आपल्याला जे नेहमी आशीर्वाद देत असतात, ज्यांचे आपल्याला आशीर्वाद लाभावा असं कायम इच्छा असते, त्यांचा आज त्यांनी सन्मान केलेला आहे. आणि आज महिला दिनाच्या निमित्त एवढा मोठा कार्यक्रम त्यांनी विचार केला, खूप मोठा म्हणजे आपल्याला हे की यांचा आशीर्वाद सगळ्यांना लाभावा आणि आपलं आयुष्य असंच म पुढे जावं असं सगळ्यांनाच वाटतं. आणि मला या कार्यक्रमाला त्यांनी निमंत्रित करून ह्यांचा सगळ्यांचा आशीर्वाद मला मिळाला.